साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव निमित्त हिंगोली शहरातील नगर परिषद कर्मचारी वसाहतीत येथील आण्णाभाऊ साठे वसतिगृहामध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती महोत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
घेत नाही डॉक्टर साहेब. समोर बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, इकडून बसलेले सगळे बांधव, भाऊजी, भाऊ, व्यासपीठावर बसलेले बबनदादापासून तर इकडं त्या आमच्या ताईपर्यंत बसलेले सगळे नेते मंडळी आणि या इथलच्या जयंतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व सन्माननीय सदस्य, या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल, दरवर्षी प्रमाणे याही वर्षी या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल माझ्या सर्व समाज बांधवाचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. मित्र हो, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे काही फक्त एका समाजापुरते नाहीत. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे काही फक्त एकट्या मातंग समाजाने याचं गुत्त घेतलं नाही की माझा लोकशाहीर आण्णाभाऊ साठे म्हणल्याच्या नंतर फक्त मातंग समाज. मित्रो, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे या धर्तीवरती ज्या ज्या मानवाने जन्म घेतला त्या त्या मानवाच्या हृदयामध्ये माझ्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं स्थान हे असलंच पाहिजेत. मित्र, ध्यानात ठेवा. माझ्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठेने ज्या कादंबऱ्या लिहिल्यात काही फक्त एकट्या मातंग समाजापुरत्या लिहिल्या नाहीत. माझ्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठेनं अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजाला महाराष्ट्रापुरतं नाही, मराठवाड्यापुरतं नाही, भारत देशापुरतं नाही, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला सात समुद्राच्या पार जर कोणी नाव उचित केलं असेल तर ते माझे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे होते. मित्र होते. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल की ज्या ज्या वेळेस मी तर फार छोटा आहे, मला सांगतो माझ्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठेला मानणारा माझा समाज, मग तो कोणत्याही जातीपातीचा असो, पण त्यातल्या त्यात माझ्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी मातंग समाजामध्ये जन्म घेतला. त्या मातंग समाजाने ज्या ज्या आत्ताच्या या क्षणाच्या पर्यंत मी तुम्हाला सांगतो, ज्या ज्या नेत्याच्या पाठीमागे हा मातंग समाज ठामपणे उभा राहिला त्याचा उत्तर उत्तर तुम्हाला सांगतो उद्धारच झालाय. मित्र ध्यानात ठेवा. त्याचं उदाहरण हा संतोष बांगर आहे. हर वेळेस हर ठिकाणी तुम्हाला सांगतो की मी सांगतो, माझी छाती गर्वाने फुलते का या ठिकाणी तुम्हाला सांगतो, हा संतोष बांगर जर आमदार म्हणून उभा असेल या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये जर कुणी जर मला पोहोचवला असेल तर याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर तो माझ्या मातंग समाजाचा आहे मित्र, ध्यानात ठेवा. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल की दोन हजार पाच ला मी एक बावीस वर्षाचा, किती बावीस वर्ष, आणि ज्यावेळेस नगरपालिकेला उभा राहिलो त्यावेळेस चांगले चांगले नतंबर लोक म्हणले, आई येडं पोरग झाले का म्हणले, हे शेमड, हे म्हणले कुठं नगरपालिकेला उभं राहिले, नगराध्यक्ष उभा राहिलेला माणूस सात का आठ टर्म मला वाटते तो नगरसेवकाला निवडून आलेला मातंबर माणूस नगराध्यक्ष उभा राहिलेला, नगराध्यक्ष झालेला, आणि त्याच्या विरोधात तुम्हाला सांगतो मला उभं केलं. लोक म्हणले हे पिसं झाले, हे कुठून निवडून येईल. पण त्यावेळेस तुम्हाला सांगतो, मला जर कोणी नावारूपाला आणलं असेल, एका सिक्क्यानं जर कोणी मला मतदान केलं असेल तर ते माझ्या मातंग समाजाने केलं मित्र, हो ध्यानात ठेवा. साडेतीनशेला साडेतीनशे फुली माझ्या मातंग समाजाने या मांगाच्या लेकराला, या संतोष बांगरला दिली. आणि त्या दिवसापासून जे छोटस रोपटं तुम्ही लावलं तेच रोपटं आज तुम्ही बघत असाल तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. मला तरी असं वाटतंय की हिंगोली जिल्ह्यापुरतं नाही, मराठवाड्यापुरतं नाही, या मांगाच्या लेकराचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाहवा जर कोणी करत असेल, याचं संपूर्ण श्रेय जर कोणाला जात असेल तर ते माझ्या मातंग समाजाला जातं मित्र, ध्यानात ठेवा. कारण की खूप प्रेम अंतःकरणातून माझ्यावरती प्रेम केलंय. दोन हजार पाच ला तर निवडून दिलंच, दोन हजार पाच ला निवडून दिलं, दोन हजार नऊ ला आमचे बंधू श्रीरामदादा बांगर उभे राहिले, बिनविरोधच निवडून दिलं, उभंच कोणी राहिले नाही डॉक्टर साहेब. त्याच्यानंतर मला वाटतं दोन हजार बाराच्या आपला बारा चौदा का सोळाला सोळाला श्रीरामदादाला उभं केलं. त्यावेळेस तुम्हाला सांगतो एका सिक्क्यानं पुढच्या माणसाला अडीचशे मतदान आणि आमच्या बहादराला साडेबत्तीसशे मतदान. किती? साडेबत्तीसशे आणि समोरच्याला अडीचशे. एवढ्या मोठ्या फरकानं तुम्हाला सांगतो की तुम्ही निवडून दिलं. मित्र, मी तर मी हर वेळेस सांगतो, लोक काय म्हणतात काय नाही याच्याकडे हा संतोष बांगर बघणारा नाही. तुम्हाला सगळ्या जणांना माहित आहे संतोष बांगरचं काम काय. ए बबरिया पंग घरदार तंग थांब मुका, ए बेटा, अरे मुका रे थांब जरा. काय कापले की त्यानं ते भवाळ्या कशा कापले?
गजनी झाला इकडं आहे का माय? तुम्हाला खास करून सांगेन, लोक मतदानासाठी तुम्हाला माहिती आहे काय काय म्हणतात. मतदानासाठी शपथा घालतात, पाया पडतात, लोटांगण घालतात आणि एकदा मतदान त्याच्या पदरात पडलं की तुम्हाला सांगतो, तुम्हालाही माहिती आहे, पाहत नाही कुणी. पाहते का कुणी?
नंतरही आपल्याकडून भरपूर अपेक्षा आहेत. या नगरीमध्ये आपल्याकडून जे कामं झालेले आहेत ते खरोखरच इतर नगरसेवकांनी किंवा इतर पक्षांनी इथं कानाडोळा केला होता. आपलं हे मतदारसंघ नसतानाही आपण जवळपास साडेपाच कोटी रुपये या प्रभागामध्ये देऊन आम्हाला आनंदित केलेलं आहे. अगोदरच या प्रभागामध्ये कर्मचारी हे सफाई कामगाराच्या वस्ती असल्यामुळे इथे कानाडोळा होतो, परंतु आमदार साहेबांना आम्हाला कुठं कमी पडू दिलेलं नाही. त्यामुळे आमचे खरे भाग्यवंत ते कोणी असेल तर आमचे संतोष दादा बांगर आहेत. एवढंच बोलून मी माझे दोन दोन शब्द संपवतो आणि पुढील कार्यक्रमाचे प्रास्ताविक किंवा कार्यक्रम ह्या विश्वनाथदादा हुगे आपण संपन्न करावे.